लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होईल हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, पण हे नाही सांगितलं की कोणत्या तारखेला जमा होईल आणि किती जमा होतील, पंधराशे जमा होतील की एकवीसशे जमा होतील, याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून टाका, असेल माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज तुम्हाला पाहायला भेटत राहणार. तर हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेच टाकला जाणार आहे. आता मग हिवाळी अधिवेशन कोणत्या तारखेपर्यंत चालेल तर एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत, आणि त्यानंतर पैसे टाकायला सुरुवात होणार आहे. मग साधारणतः बावीस तेवीस तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होईल आणि त्यानंतर पुढील पाच सात दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील, कारण एकाच वेळी ते पैसे टाकू शकत नाही, टप्प्याटप्प्याने ते पैसे येत राहणार आहेत. तर हे तर तुम्हाला समजलं की एकवीस तारखेनंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. पण आता पंधराशे प्रमाणे जमा होतील की एकवीसशे प्रमाणे जमा होतील ते पण समजून घेऊया. तर हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी असे तीन महिने पंधरा पंधराशे प्रमाणे तुम्हाला पैसे भेटणार आहेत आणि जो निधी आहे तर तो बजेटमध्ये मंजूर केला जाईल मार्च महिन्यापासून आणि मार्च महिन्यानंतर मग लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना हा भेटणार आहे. तर सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, सर्व शंका तुमच्या दूर झाल्या असतील. आणि सर्वात महत्त्वाची माहिती, तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. जर का तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आला नसेल, कारण हाच प्रॉब्लेम आहे, दुसरा कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. जर का तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल आणि पैसे जमा होत नसतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा आणि पुढील योजनांच्या आणि इतरही व्हिडिओचे अपडेट लवकर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि आम्हाला फॉलो करून टाका. मी पुन्हा भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.